दादा, दिव्यात अनधिकृत शाळेंचं एकंदरीत बघितलं तर भर हा वाढत चाललेला आहे. ठाणे महानगरपालिका कुठे ना कुठे याकडे दुर्लक्ष करत आहे. ज्या प्रकारे दिव्यात अनधिकृत बांधकाम आहेत तर अनधिकृत शाळाही मोठ्या प्रमाणात आहेत.
नाही, दिव्यामध्ये आता विना परवानगीशिवाय अनधिकृत शाळा झालेल्या आहेत खूप आणि चार गुण घेऊन कोण पण लगेच शाळा चालू करतो. पण दिव्यातील नागरिक ही सर्वसामान्य नागरिक असल्यामुळे त्यांना मोठ्या शाळेमधला डोनेशन किंवा काय झालं हे परवडत नाही, त्यामुळे ते नाईलाजाने त्या शाळेमध्ये टाकतात. पण पालिकेच्या अधिकाऱ्यांनी कुठेतरी ह्याच्यावर आळा घालण्यासाठी पालिकेच्या ज्या शाळा आहेत त्या त्यांनी स्वतः तरी त्या CBSE बोर्डने चालू करून 10वी 12वीपर्यंत चालू कराव्या. त्यानंतर त्यांनी आता ठाण्यामध्ये तुम्ही बघाल नाममात्र 1 रुपयाने शाळा चालवायला दिलेल्या आहेत. तसं त्यांनी दिव्यामध्ये केला, चांगल्या संस्थांना शाळा चालवायला दिल्या, तर दिव्यामध्ये वाढणाऱ्या अनधिकृत शाळा, या शाळेमध्ये जाणारे विद्यार्थी आणि हे सर्व कुठेतरी त्यांना आळा बसेल. पण कॉर्पोरेशनचे जे शिक्षण विभाग आणि अतिक्रमण विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांना फक्त स्लॅब मागे किंवा बांधकामामागे नुसतं पत्र्याचा शेड मारला तरी त्यांना पैसे पाहिजे असतात. त्यामुळे हे अनधिकृत बांधकामांचा आणि शाळेंचा जो विषय आहे तो वाढतच राहणार आणि ज्या शाळांवर कारवाई झाली तर त्या कुठेतरी गरीब विद्यार्थ्यांचं नुकसान होईल. जर यांनी आता तुम्ही बघाल दिव्यामध्ये सर्व ठिकाणी पत्र वगैरे लावलेले आहेत, बॅनर असे फलक लावलेले आहेत का या शाळेमध्ये ॲडमिशन घेऊ नका, हे करू नका, तरी लोक त्या शाळेमध्ये जातात, कारण त्यांना कुठेतरी परवडणारी शाळा ही दिव्यामध्ये नाही आहे. तर पालिकेने त्या शाळा बंद करायच्या आधी त्या मुलांना कुठेतरी स्थलांतरित करावं जे त्यांना परवडणारे असेल अशा शाळेमध्ये. अन्यथा सर्व विद्यार्थी हे आम्ही पालिकेच्या हेड ऑफिसला नेऊन तिथेच बसवणार, पालिकेचा हेड ऑफिस खाली करून त्याच्या शाळा बनवणार.